गुंड बोलतात ही बाकीची लोक.
आता आम्हाला गुंड बोलतात, हे बाकीचे आलेले कोण आहे सगळे?
त्यांनी दाखवा का हे इथले ग्रामस्थ आहेत.
बघा बरं यांच्याकडे एकदा.
पत्रकारांना सांग रे एकदा, सगळे कोण कुठल्या विचारा जरा.
कोण आहे त्यांचे? यांचे काढा बरं, आम्हाला का गुंड बोलतात ना?
सत्तर टक्के सत्तर टक्के बाहेरची माणसं, सत्तर टक्के
आणि हे बाकीचे सर्व आहेत, हे कोण आहेत मग?
काढा ना, पाहिले बघा ते, पाहिले पाहिले बघा तिकडं, पाहिले बघा कसे पाहिले बघा बघा बघा, जा व्हिडिओ मध्ये घ्या ते.
गावची फक्त पंचवीस टक्के.
आहे का काही? हा, सर्व एवढे आहेत, हे कोण आहेत लोक?
ते का आता निघून गेले?
का तर ग्रामस्थांनो, इथल्या स्थानिकांनो दबाव यावा म्हणून ही एवढी पब्लिक बोलावली.
आणि चार पाचच लोक आहेत इथं आणि बाकीचे सर्व आमचे भावकीचे आहेत सात आठ जण आणि बाकीचे सर्व बाहेरचे लोक.
गा- ग्रामस्थ कमी आहेत.
विचारा ना कोण आहे?
मी कशासाठी आलेत
हा?
हे?
विचारते सर्व विचारा ना.
पत्रकार विचारा ना, पत्रकारांनी विचारा ना त्यांनी ते कशासाठी आले, तू कस काय आले तिथं,
आम्हाला गावगुंडा बोलतात.
वर चला म्हण खाली ये.
पत्रकारांनी विचारा ना. नाही पण प्रश्न विचारा ना तुम्ही पत्रकार. हा
घरामध्ये असे काही येऊन काही ना काही
चालेल चालेल, या एक मिनिटात येतो, पत्रकारांनी बोलावं.
यांचा जलवाचा वेगळा डेंजर
चला या.
भास्कर, अरे तुला आता मी ये ना लेवा सांगितलं, तू इथं थांब, तू इथं थांब. काय गरज नाही कुठं जायची तुला, काय गरज आहे कुठं जायची?
कसं कसं कसं
बरोबर जाऊनच नाही द्यायला पाहिजे त्यांनी.
अहो आणि पे-
कसं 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 काय?
सांगितलं होतं ना इथून खाली.
पत्रकारांनी विचारावं आता आता.
ऐका ना, ही जमीन आहे ना पेसा पेसा क्षेत्रात आपली ग्रामपंचायत ती आहे.
हा.
पेसा क्षेत्रात अशी जमीन कधी कोणाला विकत घेता येत नाही आणि ही कुळ कायद्याने जमीन आहे त्यांच्या अं, पंजोबा अं, नाही पंजोबा कोण आलेली कुळ कायद्यात आहे, तरी याच्यावर कशी काय विक्री खरेदी कशी?